श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, तुमच्या घरात सतत वाद होत आहेत का? घरात पैसा टिकत नाहीये, खर्च वाढतोय आणि मनाला शांतता नाहीये, तर आजच मी तुम्हाला एक असा उपाय सांगणार आहे जो केवळ श्री स्वामी समर्थ विश्वास ठेवून केला तर तुमच्या आयुष्यात आश्चर्यकारक बदल होईल. जर हा उपाय तुम्हाला महत्त्वाचा वाटला तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रांसोबत शेअर करा आणि असेच उपाय, माहिती आणि श्रद्धा यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. समस्या ओळख. मित्रांनो, आपल्याला अनेक वेळा वाटतं की आपण मेहनत करतो, काम करतो, पण घरात पैसा काही टिकत नाही. कधी अचानक आजार, कधी दुरुस्ती, कधी कर्ज आणि यातून मनात अस्वस्थता, तणाव, वादविवाद होतात. हे सगळं फक्त बाह्य कारणामुळे नाही होत. कधीकधी आपल्या घरातली नकारात्मक ऊर्जा, चुकीची वास्तू किंवा आध्यात्मिक दुर्लक्षही कारणीभूत ठरते. श्री स्वामी समर्थ महाराज हे केवळ संत नव्हते, ते एक जगद्गुरू, एक दैवी शक्ती होते. त्यांच्या नावाचा उच्चार देखील मनशांती करतो. आज मी तुम्हाला त्याचा एक विशेष उपाय सांगतो जो करणे सोपे आहे पण परिणाम अतिशय प्रभावी. हा उपाय गुरुवारी किंवा रविवारी सकाळी करायचा आहे. सकाळी लवकर उठून स्नान करा. घरातील स्वच्छ आणि शांत कोपरा निवडा. एका लहान तांब्या किंवा चांदीच्या वाटीत खालील गोष्टी ठेवा. एक सुपारी, एक लवंग, एक तुळशीचे पान आणि थोडासा गंध किंवा हळद. त्या वाटीसमोर बसून डोळे बंद करा. 11 वेळा हा मंत्र म्हणत जा, ओम श्री स्वामी समर्थाय नमा. प्रत्येक वेळा मनात स्पष्ट इच्छा ठेवा, माझ्या घरात शांतता राहो, पैसा स्थिर राहो आणि नकारात्मकता निघून जावो. त्यानंतर ही वाटी तुळशीच्या कुंडीत ठेवा. हे करताना स्वामी समर्थ असं म्हणत राहा. हा उपाय नियमित केल्यास घरातील नकारात्मकता ऊर्जा निघून जाते, विचारांमध्ये स्पष्टता येते, कमी खर्चात जास्त समाधान मिळतं, मन शांत राहतं आणि घरातले वाद कमी होतात. श्री स्वामी समर्थांची कृपा अशी असते की जीवनात अचानक येणारे संकटे टळतात. मित्रांनो, उपाय जरी छोटा असला तरी त्यामागे श्रद्धा आणि सात्विक भावना हवी. श्री स्वामी समर्थ हे केवळ देव नाही, ते आपले मार्गदर्शन आहेत. तुम्ही फक्त निष्ठेने हा उपाय करा आणि पहा कसं तुमचं जीवन हळूहळू बदलत जातं. जर हा उपाय तुम्हाला महत्त्वाचा वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रांसोबत शेअर करा आणि असेच उपाय, माहिती आणि श्रद्धा यांसाठी चॅनलला सबस्क्राईब करा.
जय श्री स्वामी समर्थ. शांतता, समृद्धी आणि स्वामींची कृपा तुमच्या घरात सदैव नांदू दे. धन्यवाद.